मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवंतांनी सांगितलेल्या कर्माबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. कर्म आपल्याला काय शिकवितात आणि आपल्या आयुष्यात आपण चांगले कर्म कसे काय करू शकतो. चला तर मग सुरुवात करूया कर्म कहाणी ऐकायला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण असे विचार, अशी शिकवण आपल्यात एक नक्कीच नवीन बदल घडवून आणू शकते. तर मित्रांनो, कर्मफळ हे सगळ्यांनाच भोगावं लागतं. कर्माचे फळ हे कर्म हेच आहे. चांगल्या कर्माची फळं चांगलीच मिळतात आणि वाईट कर्माची फळं वाईटच. आणि हाच तर खरा कर्माचा खरा सिद्धांत आहे. खरं तर आज तुम्ही जे काही वागता आणि जे काही बोलताना, जे काही कर्म करता तेच तर खरं उद्याचं कर्म आणि भविष्य ठरवतं तुमचं. कुठल्याही म्हणजे कृष्णांनी सांगितलंय कर्माबद्दल की कुठल्याही ॲक्शनवर रिॲक्शन तर मिळणारच ना. आज जे सत्कर्म केलं तर त्याचं फळ आज नाही तर उद्या चांगलंच मिळणार ना, पण मिळणार हे मात्र नक्की, उशिरा का होईना. आणि सत्कर्म करत राहणं हेच तर आपल्या हिताचं असतं. आपण केलेलं सत्कर्म हे कधी फुकट जात नाही, ते फळणार मात्र नक्की. कर्माचं फळ माणसाला त्याचप्रमाणे शोधत असतं, जसं की शेकडो गायींमध्ये वासरू आपल्या आईला शोधतं. म्हणून अगदी कर्म हे विचार करून करा. नेहमी चांगलं कर्म करा, इतरांशी चांगली अशी माणुसकी ठेवा, इतरांचा आदर करा, कारण तेच तुम्हाला परत मिळेल. आणि जर वाईट केलं, एखाद्याची हत्या, हाणामारी, शिव्या, शाप, चुगल्या हे जर तुम्ही दुसऱ्यांना द्याल ना तर स्वतःलाही तेच सर्व काही मिळेल. म्हणून इतरांना जे द्याल, जे तुम्ही काही कर्म कराल तेच तुम्हाला परत येणार आहे. हे सिद्धांत कधीही विसरू नका, कारण तुम्ही ना अगदी श्रीकृष्णांनी म्हटलेलं आहे, कारण तुम्ही जे पेराल तेच उगवणार आहे. हे लक्षात असू द्या, नेहमीच लक्षात असू द्या बरं का. आणि तसेच कर्म करताना नेहमी निष्काळजी राहूनच कर्म करा, कारण कर्माची परतफेड याच जन्मी आपल्याला करावी लागते. या ब्रह्मांडात ना कोणताही निर्णय बदलू शकतो असं श्रीकृष्णांनी सांगितलं, एवढं मात्र खरं आहे. मात्र कर्माचा सिद्धांत हा जो दिलाय ना तो आयुष्यात कधीही बदलत नाही, हे लक्षात ठेवा. मित्रांनो, चांगले विचार करायला शिका, इतरांसाठी चांगले बोलायला शिका, त्यांच्या त्यांची मदत करा, कारण तुम्ही जे कराल ना ते तुम्हाला मिळेल. आणि हो मित्रांनो, तुमच्याबरोबर घडलेल्या वाईट गोष्टीने तुमचं स्वतःचं कर्म जबाबदार असतं. हे एक दिवस तुमच्या जेव्हा लक्षात येईल ना, तुम्ही केलेल्या कर्माची फळं तुम्हाला इथेच भोगावी लागतील, हे त्रिवार सत्य आहे.
कोणाचाही सूड कधीच उगवू नका. कर्माला त्याचं फळ करू द्या, कारण कोणतीही वाईट गोष्ट ही जास्त काळ टिकत नसते. आणि कर्म नेहमी म्हणतो की जर तुम्ही एखाद्याला फसवण्यात यशस्वी झालात तर ती व्यक्ती मूर्ख आहे असं समजू नका, कारण त्याने त्या व्यक्तीने तुमच्यावर ठेवलेला विश्वास असतो. तो विश्वास जास्त लायकीपेक्षा ठेवलेला आहे समजून घ्या आणि हे कधी विसरू नका. म्हणून कधीही कोणाला फसवू नका. कर्माचं गणितच फार वेगळं असतं. म्हणून म्हणूनच ना कर्म करताना इतकं विचार करत जाना की कारण या जगात ना कोणाचा आशीर्वाद वाया जात नाही, कोणाचा तळतळाट वाया जात वाया जातो. म्हणून एवढं लक्षात ठेवा, नेहमी चांगलंच कर्म करत राहा. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल तर तुम्हाला गरज आहे तुमच्या कर्माची चिंता करणं गरजेचं आहे. तुम्ही फळाची चिंता करू नका, तर तुमच्या कर्मांकडे लक्ष द्या, वर्तमानांकडे लक्ष द्या. आणि आयुष्य संपल्यावर ना देव तुमचा धर्म बघणार नाही, कधीच तुमचा देव तुमचा धर्म बघणार नाही, तर बघणार तुमचं कर्म. ज्याचं वर्तमान काळ प्रयत्नवादी आहे ना त्याचं भविष्यकाळ उज्ज्वल आहे. म्हणून हा माणूस हा त्याच्या कर्माने बनतो, म्हणून त्याने भविष्यावर लक्ष देणं जास्त गरजेचं आहे.
कारण माणूस हा त्याच्या कर्माने महान बनतो.
धर्माने नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. नेहमी वाहत्या पाण्यासारखं चांगले कर्म करत राहा. वाईट गोष्टी आपोआपच स्वतःहून किनाऱ्याला लागतील. माणूस हा जन्मतः कधीच भाग्यवान नसतो. त्याचं नशीब हे त्याने कर्माने घडते. चांगले कर्म केल्याने बाकी काही असो किंवा नसो, रात्री मात्र नक्कीच शांत झोप लागते. कोणाचंही मन दुखावलं नाही, कोणालाही त्रास दिला नाही ना, तर रात्री नक्कीच शांत झोप लागू शकते आणि ते फक्त आणि फक्त आपल्या कर्मांवर अवलंबून आहे. लोक तुमच्याशी कसे वागतात हे त्यांचं कर्म आहे, पण तुम्ही त्यावर प्रतिसाद कसं देता ना हे तुमचं कर्म आहे. स्वतःवर विश्वास ठेवा, स्वतःचे कर्म चांगले ठेवा, दुसऱ्यांच्या वागण्याकडे बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. नेहमी स्वतःच्या कर्मांवर निसंकोच विश्वास ठेवा. माणसाने भविष्याची चिंता सोडून केवळ वर्तमानातल्या क आपल्या कर्मांवर लक्ष दिलं पाहिजे. कारण वर्तमान केलेली वर्तमानात केलेली जी मेहनत आहे, जे परिश्रम आहे, जे काम आहे, ते उद्या आपलं भविष्य ठरवणार आहे. सुख सुफल असं भविष्याची प्राप्ती होणार आहे. म्हणून नेहमी भविष्य वर्तमानावर लक्ष केंद्रित करा, जेणेकरून तुमचं भविष्य हे सुखकारक होईल. अशीच एक कर्माची छोटीशी कहाणी ऐकूयात. तर श्रीकृष्णांनी खूप मोठी गोष्ट सांगितलेली आहे. जर तुम्ही धर्म कराल तर देवाकडून तुम्हाला मागावं लागेल, आणि जर तुम्ही कर्म कराल तर देवालाच तुम्हाला काही द्यावं लागेल.
कर्म म्हणजे तुम्ही तुमचं जीवन स्वतःच घडवता. देवाला आपण घाबरलो नाही तरी चालेल, पण कर्माला घाबरावं लागेल. कारण शिव्या, शाप, एखाद्याची हाय, आशीर्वाद, निंदा, स्तुती, सुख असो किंवा दुःख, यापैकी आपण जे दुसऱ्यांना देऊ ना ते न चुकता परत आपल्याकडे येतच. हा चैतन्य शक्तीचा धर्म आहे, म्हणजेच निसर्गाचा नियम आहे. म्हणून नेहमीच कर्म हे विचार करून करा आणि या नियमाला देव स्वतः देवसुद्धा चुकलेले नाही आहेत, बरं का. तर मग आपण तर सामान्य माणूस ना, तर मग आपल्याला कसं काही कर्म चुकणार? म्हणून कर्मांकडे लक्ष द्या आणि स्वतःच्या चांगल्या वर्तणुकीकडे लक्ष द्या. तर तुम्हाला आजची ही कर्माची छोटीशी कहाणी कशी वाटली किंवा कर्माचे जे काही आत्ता मी सांगितलेले उपदेश आहेत जे आपल्या जे आपल्या आयुष्यात छोटेसे बदल आणतायत, तर तुम्हाला आजची ही का कहाणी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.